तुम्ही पाहता आमचा विशेष कार्यक्रम पॉलिटिकल शेकोटी. राज्यभर थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय, त्यात विदर्भाचा पारा चांगलाच घसरलाय. मात्र या थंडीत शेकोटीभोवती राजकीय चर्चा रंगतायत. अशाच एका गरमागरम राजकीय शेकोटीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सरिता कौशिक यांनी.
महानगरपालिके निवडणुकीची घोषणा झाली आणि नागपूरकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. नागपूर म्हटलं म्हणजे नितीन गडकरी आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे डोळ्यासमोर येतात आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये ह्या दोघांनी जणू काही नागपूरच्या राजकारणाचा तर कब्जा घेतलेलाच आहे, मात्र त्याचबरोबर विकासाचं एक वेगळं वळण नागपूर शहराला लागलेलं आहे. आपण जाऊया पहिले काँग्रेसकडे. नागपूर महानगरपालिकेमध्ये चित्र काही वेगळं राहील का? काँग्रेसला आता तरी काही गोड बातमी नागपुरात मिळेल का?
नक्कीच काँग्रेसला गोड बातमी मिळेल. तुम्ही विकासाचं वळण लागलं असं म्हटलातच, परंतु मला वाटत आहे की महानगरपालिकेला जे भ्रष्टाचाराचं वळण लागलेलं आहे ते वळण आम्हाला दूर करायचं आहे.
एक पटकन सांगू शकाल का की भ्रष्टाचार म्हणजे कुठले मुद्दे काँग्रेस उचलणार आहे?
भ्रष्टाचार म्हणजे तुम्ही दहनघाटाचा झालेला भ्रष्टाचार, कनक रिसोर्सेसमध्ये आहे, स्टार बसचा भ्रष्टाचार आहे, OCWचा भ्रष्टाचार, अनगिनत भ्रष्टाचार झालेला आहे. टॅक्स तुम्ही वाढवून ठेवलेला आहे, जनतेला वेठीस धरलेला आहे. त्यामुळे आता जनता त्रासून गेलेली आहे. मागच्या 10 वर्षात आता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा झालेले नाही, कंत्राटदाराचे बिलं थकीत आहेत. हे सगळे मुद्दे आता त्यांना जनतेसमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहे.
शिवसेनेची सध्याची पोझिशन पाहिली, युतीची चर्चा जरी होत असली तरी युती झाली तर सेनेला काही फायदा आहे का, आणि युती झाली नाही तर सेनेचा पहिला विरोधक कोण?
कसं आहे की पहिले युती होती भाजपा आणि शिवसेनेची महानगरपालिकेमध्ये, परंतु गेल्या विधानसभेला ही युती संपुष्टात आली. तसंच आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या चर्चा सुरू आहेत मुंबईमध्ये. अजूनपर्यंत आम्हाला तर काही कल्पना नाही की युती होणार की नाही म्हणून. युती झाली तर आम्हाला ऑलरेडी 18 सीट्स होत्या, नंतर कालांतराने मग त्या वाढल्या आणि आता जे काही मिळतील त्यात काही शेअरिंग होईल तर होईल. अदरवाईज आम्हाला आमच्याकडे तसं हारायला काहीच नाही, कारण आमच्याकडे त्या 151च्या अगेन्स्ट आमच्याकडे फक्त 18 सीट होत्या. आज युती झाली नाही तर आम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण की आम्हाला 151 ठिकाणी लढता येईल.
बिलकुल आपण बघतो आहोत की युतीचा खरं तर फारसा फायदा भाजपा शिवसेनेला होणार नाही असं यांचं म्हणणं आहे. मात्र एकीकडे नितीन गडकरी असोत, अगदी 100% भाजप ते महानगरपालिकेमध्ये अपेक्षा त्यांची आहे. अशा पार्श्वभूमीवर ही युती करून 18 जागा शिवसेनेला देणं तुम्हाला किती योग्य वाटतंय? आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराचे एवढे आरोप घेऊन जर का महानगरपालिकेमध्ये काँग्रेस उतरलं तर भाजपाची जी सध्याची घोडदौड आपल्याला पाहायला मिळाली ती तशीच पुढे राहू शकते का?
नाही, युतीचा जो काय प्रश्न आहे तो मला असं वाटतं की आमचे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल कालच उत्तर दिलेलं आहे. आमची तयारी आहे, परंतु त्यांना जर नको होत असेल तर आम्हाला देखील ती हवी असण्याचं काहीच कारण नाही, कारण 18 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे देखील कार्यकर्ते 100% लढतील. मुळात आमचे 6 आमदार देखील आहे, त्याच्यामुळे त्यांची देखील इच्छा आहे की बुवा युती नको. ती युती झाली नाही तर आम्हालाही काही हरकत नाही, त्यांनी देखील लढावं, आम्ही देखील लढणार आहोत, आमच्याही 100% कार्यकर्त्यांना लढायला मिळेल. राहता राहिला भ्रष्टाचाराचा प्रश्न, तर हा अत्यंत हास्यास्पद आरोप काँग्रेस करते. मी स्वतः सभागृहात आहे महानगरपालिकेच्या, यांचे विरोधी पक्षनेते माननीय महापौर अनेकदा म्हणत आहे तुम्ही चर्चा करा, चर्चा करा, चर्चा करा. मागचे 1.5 वर्ष यांचे विरोधी पक्षनेते एकदाही हाऊसच होऊ देत नाही. मुख्यमंत्री आणि नितीनजी गडकरी आल्यानंतरच या शहराची आर्थिक स्थिती पलटली. आज आम्ही नियमित पगार देतोय, महानगरपालिकेचा कर्मचाऱ्यांचा पगार देतोय, कॉन्ट्रॅक्टची रकमा देतोय. आज आम्ही देतोय याला कारण असं आहे की अनुदान जे आहे शहराला, हे शहराला अनुदान जर कोणी देत असेल तर ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचेच नेते देत आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे मिळत आहे.
आपल्या बरोबर काही पत्रकार सुद्धा आहेत, त्यांची प्रश्न ऐकूया.
भाजपनी विकास कामं केली आहेत असा दावा संदीपजींनी केला आहे, तो काही अंशी योग्य आहे. पण त्याचवेळी पाण्याचं खाजगीकरण करून जे बिल वाढवलेले आहेत, SNDLच्या विरोधात भाजप जेव्हा विरोधी पक्षात होता तेव्हा त्यांनी आंदोलनाची भूमिका घेतली होती. आज मात्र तेच SNDL जास्तीचे बिलं लोकांना देते आहे. या दोन मुद्द्यांना तुम्ही कसे फेस करणार आहात?
SNDLच्या बिलांचा जो मुद्दा आहे त्या बिलांच्या मुद्द्यावरती SNDLच्या त्या बिलांची चौकशी देखील माननीय ऊर्जा मंत्र्यांनी लावलेली आहे. मुळात असा विषय आहे की आम्ही निश्चित ओरडायचो की यामध्ये गडबड आहे म्हणून, परंतु जे करार जर बघितले, माझी आपल्याला जाहीर विनंती आहे की आपल्यापैकी कोणी जर करार बघत असेल तर त्यावेळच्या तत्कालीन सरकारनी जे करार करून ठेवलेले आहे, उदाहरणार्थ जर आपण SNDL बरखास्त करतो म्हटलं किंवा SNDLला हद्दपार करतो म्हटलं तर या नागपूर शहरातल्या जनतेला जे भोगावं लागणार आहे ते भयानक आहे.
आपण जे म्हणाले की विरोधी पक्षनेते विकास ठाकरे माजी महापौर यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप लावले, पण ते कधीच हाऊसमध्ये ते त्यांनी उचलले नाही किंवा ते त्याला पाठपुरावा काही दिला नाही कधी. असंही शक्य होऊ शकते की हे जे काँग्रेसची स्ट्रॅटेजी असू शकते की निवडणुकीच्या काळात ते मुद्दे घेऊन मैदानात यायचे.
सत्ताधारी आणि विरोधकांची मिलीभगत तर नाही ना?
मला वाटतं ह्याचे उत्तर संदीपजी देतील. त्याच्या आधी ही मिलीभगत तर नाही ना, ह्याचं उत्तर आपण संदेश सिंगलकर यांच्याकडनं घेऊया.
नाही, कसं आहे, तुम्ही कोणताही मुद्दा सभागृहात उचलला आणि तो सत्ताधारी उचलो किंवा विरोधी पक्ष उचलो तर याला तुम्ही मिलीभगत काय नाव देता मला कळत नाही. आता जो विरोधक आहे त्याला मुद्दे उचलावाच लागणार आहे कारण त्याला जनतेसमोर जायचंच असतं. त्यामुळे ते मिलीभगत आहे असं मला कुठेही वाटत नाही.
हे मुद्दे आपण लावून धरलेत तर हे जनतेसाठी महत्वाचे ठरणार, पण काँग्रेस हे किती लावून धरू शकणार आहे किंवा शिवसेना सुद्धा हे मुद्दे किती लावून धरू शकणार आहे?
मतभेद सगळीकडेच असतात आणि मला नाही वाटत की आमचे मनभेद असे कोणाचे झालेले आहेत. आता पार्लमेंट बोर्डाची आत्ताच हे झालेली आहे, आमचे निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुद्धा सर्व नेते आमचे एकाच व्यासपीठावर होते, त्यांनीच सगळे इंटरव्ह्यूज घेतलेले आहे. जवळपास अति उत्साहाच्या वातावरणात ते इंटरव्ह्यूज झाले. जवळपास शहरामधून 1500 ते 1600 लोकांनी अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे असं कुठं मला वाटत नाही की असं काही अडचणीचं असं आहे असं मला काही वाटत नाहीये.
जसं भाजपमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे दोघे मिळून काम करत आहे, म्हणजे त्यांच्या कॉर्डिनेशन चांगलं आहे असं आपण समजायला पाहिजे. काँग्रेसमध्ये आज दिसत नाही. काँग्रेसमध्ये आज जी लिडरशिप आहे ती डिवायडेड आहे.
नाही, मला असं वाटत नाही की गटबाजी कुठे आहे. मी आत्ताच सांगितलं की मतभेद सगळीकडेच असतात, सगळ्या पक्षात असतात, आमच्याच पक्षात आहे असं नाहीये, या सर्व पक्षामध्ये आहे. आता तुम्हाला सांगायचं उदाहरण झालं तर आज भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, त्यामुळे त्यांना एकमेकांसोबत काम करणं गरजेचंच आहे. गडकरीजींनी म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस एकमेकांवर विश्वास ठेवून त्यांना काम करावंच लागणार आहे, नाहीतर आणि त्यांच्याही मध्ये काय काय वितुष्ट आहे हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक आहेत ते सुद्धा मागे काय बोलतात हे आम्हालाही माहिती आहे.
शिवसेनेला प्रश्न विचारायचा आहे की मागचे 5 वर्ष तुम्ही सत्तेत होतात की विरोधात होतात महानगरपालिकेमध्ये, हे काही कळालं नाही. सत्ताधारी म्हणून तुम्ही एखादा कुठला चांगला इश्यू घेऊन उभे नाही राहिले आणि विरोध म्हणून तुम्ही अशा कुठल्याही, मग ती OCWची वाढ असो पाणी बिलामधली किंवा कुठलाही इश्यू असो, तो घेऊन तुम्ही उभे राहिले नाही, तर तुमची नेमकी भूमिका होती तरी का?
आता 6 नगरसेवक पूर्ण आमच्याकडे होते, परंतु काही विषय असे असतात की जे आता सत्तेत असल्यामुळे ते सभागृहापर्यंतच जे महानगरपालिकेचे लोक असतात तेच बोलू शकतात. कारण की मी शहराचा अध्यक्ष असल्यामुळे माझ्यापर्यंत जी माहिती येते ती माहिती मी फक्त आपल्यासमोर ठेवू शकतो. आमच्या जे नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या हिशोबाने त्यांची बाजू भक्कमपणे मांडली. जसं आमचे बंडू तळवेकर आहेत, त्यांनी 2-3 विषय सभागृहात त्यांच्या सत्तेत असताना सुद्धा काही विषय त्यांनी म्हणजे मागास म्हणजे जी हे असते वस्ती असते त्याच्यावर बरेचसे विषय त्यांनी घेतले होते.
जेवढे सिटिंग कॉर्पोरेटर्स आहे किंवा जे कॅन्डिडेट्स इंटरेस्टेड आता, त्यांची एक अशी त्यांच्यात आपसात एक चर्चा अशी सुरू आहे की ही निवडणूक माननीय गडकरीजी आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांची प्रतिष्ठेची आहे. जर त्यांना सत्ता पाहिजे असेल नागपुरात तर त्यांनी आम्हाला निवडून आणावा.
ज्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातलं सर्वोच्च नेतृत्व ज्या शहरामध्ये आहे ती निवडणूक त्यांच्या प्रतिष्ठेची आहे हे कार्यकर्त्यांनी म्हणणं अक्षरशः स्वाभाविक आहे, म्हणजे त्याच्यात कुठेच काही गैर नाही आहे. परंतु कार्यकर्ते स्वतः देखील या निवडणुकीसाठी अत्यंत उत्सुक आहे. सत्ता पक्ष असो किंवा विजयी होणारा असणारा पक्ष असो, एकेका जागेसाठी 25-25 अर्ज आमच्याकडे आलेले आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये ती चर्चा असणं स्वाभाविक आहे.
आपल्याला काय वाटतं आहे, हे जे संपूर्ण चित्र आता समोर जे दिसतं आहे त्यामध्ये नागपुरात कुठले मुद्दे रंगतील, काय रंगेल आणि काय होणार?
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरा मुकाबला जो होईल तो भाजप आणि काँग्रेसमध्येच होईल. भाजप ऑर्गनाईज आहे, काँग्रेस अजून ऑर्गनाईज नाही आहे. त्यांनी भाजपला विरोध करण्यापेक्षा त्यांचेच अंतर्गत विरोध एवढे जास्त आहेत, त्याच्यामुळे त्यांची तयारी थोडी कमी वाटते आहे.
ह्या संपूर्ण निवडणुकीकडे आपण अनेक वर्ष, अनेक दशकं निवडणुका महानगरपालिकेच्या कव्हर केलेल्या, कसं बघता आत्ताच्या स्थितीकडे?
इंटरेस्टिंग होईल. आणि अतुल पांडेंनी जे म्हटलं आहे आमचे मित्र, ते काँग्रेस वर्सेस बीजेपी आहे. शिवसेना किंवा बीएसपी किंवा रिपब्लिकन पक्ष, बाकी जे पक्ष आहे ते सेकंड थर्ड फोर्थ साठी राहतील हे लोक. आणि काँग्रेस यांची बीजेपीची जी एस्टिमेट आहे 100, ते त्यांना कदाचित ते गाठू शकतात, पण काँग्रेस यावेळेला चांगल्या दमखमने येतात आहे असं मला वाटते असं.
बिलकुल, धन्यवाद.
आणि
आपण खरं तर ही चर्चा भरपूर पुढे चालू शकते, अनेक अजून मुद्दे आहेत. खरं तर थंडी जरी वाढत असली तरी राजकीय गरमागरमी ही नागपूरमध्ये वाढतच जाणार आहे. आपण सर्वजणांनी आज येऊन या चर्चेमध्ये सहभाग घेतला, त्यासाठी आपले धन्यवाद.